पण नंदिताताई पालशेतकर त्यांच्या कन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. महिलां विशेषतः IVF वर त्यांचं खूप मोठं काम आहे. तर या IVFच्या अनुषंगानं आणि एकूणच महिलांमध्ये विशेषतः जे ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा सर्व्हायकल कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे, या सगळ्या अनुषंगानं मी नंदिताताईंना विनंती करतो की आमच्या महिला भगिनींनी या सगळ्या संदर्भात घ्यावयाची काळजी, जसं आता ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे सरांनी सांगितलं की कॅन्सर सारखा महासंकट आता आमच्या दारावर येऊन ठेवलाय. आमच्यासोबत, माझ्यासोबत 24 तास राहणारा माझा सहकारी ऋषिकेश देशमुख कर्जतला राहतो. त्याच्या आईला वर्षभरापूर्वी ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाला. पेट स्कॅन असेल, केमोथेरपी असेल, सगळे उपचार केले, ऑपरेशन केले. 9 महिन्यापर्यंतच त्याची आई तग धरू शकली. 15 दिवसापूर्वी त्याच्या आईचं निधन झालेलं आहे. काल परवा 14वा झालेला आहे. अशा पद्धतीनं आमच्या सहकार्याच्या, म्हणजे आम्ही ज्याला लहान बंधू मानतो, त्याच्या घरावर जर हे संकट आले म्हणजे आमच्या घराच्या दाराशी हे कॅन्सर सारखं महाभयानक संकट येऊन ठेपलंय. आणि म्हणून या सगळ्या अनुषंगानं येणाऱ्या काळामध्ये आम्ही काय नेमकी काळजी घ्यायला हवी आणि जीवनशैली कशा पद्धतीनं असायला हवी या अनुषंगानं आपल्याला नंदिताताई पालशेतकर मार्गदर्शन करणार आहेत. जोरदार टाळ्या वाजवूयात डॉक्टर नंदिताताई पालशेतकर यांच्यासाठी.
नमस्कार सगळ्यांना माझा. आणि आज जो बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आणि आनंद दिघे साहेबांना माझा आदरणीय नमस्कार, प्रणाम. आज खरंच बरं वाटलं मंगेश मला बोलवलं तू. आणि स्वरूप कुठे आहे? हा स्वरूप, ह्या दोघांनी त्यांचं बघून मला इतकं बरं वाटलं की काम इतकं मोठं आहे. माझे वडील डॉक्टर DY Patil हे सेवा सेवा म्हणजे त्यांच्या प्रत्येक कणात होती आणि ते नेहमी बोलायचे. आणि मला तुम्हाला फक्त एक सांगायचे इथे गोष्ट, ऑफकोर्स सायंटिफिक चालू करण्याच्या आधी, की तुम्ही रोज सकाळी उठून एखाद्या माणसाला मदत केली, म्हणजे साधा रस्ता क्रॉस करणं किंवा पाणी देणं, तरी फरक पडतो. म्हणजे तुमच्या दृष्टीने जी मदत तुम्हाला वाटते साधी, पण त्या माणसाला ती गरज असते. तर एक आपण हे उठवलं पाहिजे. आणि जसं मंगेश आणि स्वरूपनी हे लाईफ लॉंग त्यांचं मिशन केलेलं आहे, तसं आपण एक हे केलं पाहिजे की जर कोणी मला मदत विचारली आणि मला तर ती करता आली तर ती मी केली पाहिजे. I think हा एक तुम्ही ह्या उचला. आणि मला वाटतं वैद्यकीय सेवा ही सगळ्यात मोठी सेवा असते. आणि श्रीकांत, I mean Eknath Saheb Shinde यांनी जी करोडो लोकांना मदत केलेली आहे हा सेल चालू करून, त्याच्यासाठी ॲक्च्युली माझ्या वडिलांनी सांगितलं तुम्ही डॉक्टर काय हजारो पेशंटना ट्रीट करता, पण त्यांनी बघा जवळजवळ करोडो लोकांना ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्यांना त्याच्यामुळे डॉक्टरेट दिलं गेलं DY Patil युनिव्हर्सिटीकडून. त्यामुळे मला खरंच बरं वाटतं की अभ्यास करून सुद्धा आम्ही त्या लेवलला पोचू नाही शकलो जे त्यांनी केलं.
आणि श्रीकांत शिंदे साहेब तर मी त्यांना लहानपणापासून पाहिलेलं आहे. इतक्या मोठ्या माणसाचे पुत्र असून कॉलेजमध्ये जसे ते सगळ्यांना मदत करायचे, सगळ्यांबरोबर मिसळायचे. I think ही काही लक्षणं असतात मोठ्या माणूस होण्याची. कारण मला एकच गोष्ट सांगायची आहे, माझे वडील ट्रेनमध्ये जात होते, गव्हर्नर होते बिहारचे, तेव्हा ट्रेनमध्ये जात होते तर बाजूला बसलेल्या माणसाने विचारलं, तुम्ही काय करता? तर ते म्हणले, मी एक शेतकरी आहे. I think स्वतःचे रूट्स नाही विसरणं, कुठनं आपण आलो आहे आणि कसे झालो आहे ते फार महत्त्वाचं आहे. मी डॉक्टर झाले जे जे हॉस्पिटलमधून, म्हणून लहाने साहेब बोलले माझीच मुलगी आहे, मी त्यांच्या हाताखाली शिकलेली आहे. आणि घरात आणि ह्या DY Patil फॅमिलीमध्ये राहून सेवा हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्त्री आरोग्यामध्ये मी भरपूर काम करते आणि 2-3 गोष्टी सांगायचा प्रयत्न करते, फक्त जास्ती नाही बोलणार. पण कॅन्सर हा, जसं मंगेशनी सांगितलं, हा फारच प्रॉब्लेमॅटिक आहे आणि बिगेस्ट किलर आहे, म्हणजे सगळ्यात मोठा किलर आहे. जसं ते बोलले की ऋषिकेशची आई वारली. I think हे महत्त्वाचं आहे कळायला की जर ब्रेस्ट कॅन्सर आज लवकर कळाला तर त्यातून स्त्री वाचू शकते, 5 काय 10 काय 20 वर्ष जगू शकते. त्यामुळे अर्ली डिटेक्शन ही फार महत्त्वाचं आहे. माझ्या एक ओळखीच्या म्हणजे अगदी शिकलेल्या मोठ्या घराण्यातली स्त्री होती, पण तिने जेव्हा डॉक्टरकडे गेली तेव्हा अख्खा तिचं जे ब्रेस्ट होता तो कम्प्लिटली कव्हर्ड होता. म्हणजे एवढी शिकलेली स्त्रीसुद्धा तिने दुर्लक्ष केलं, तिला लाज वाटली डॉक्टरकडे जायला आणि त्याच्यामुळे तो कॅन्सर इतका अख्ख्या शरीरात वाढला. त्यामुळे लाजू नका, कोणाला तरी कॉन्फिडन्समध्ये घेऊन डॉक्टरकडे जा. ॲक्च्युली ॲन्युअल तपासणी जी करायला पाहिजे 40व्या वर्षानंतर ब्रेस्ट कॅन्सरसाठी ही फार महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वायकल कॅन्सर, म्हणजे पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर. ॲक्च्युली तो कॅन्सर तुम्ही प्रिव्हेंट करू शकता, कारण प्री कॅन्सर ही जी स्थिती असते ती 10 वर्ष असते. त्यात जर डिटेक्ट झाला, आणि ती साधी टेस्ट आहे, पॅप्समियर म्हणतो आम्ही, कॉल्पोस्कोपी म्हणतो, कुठल्याही दवाखान्यात गेला, खाजगी म्हणा गव्हर्नमेंट म्हणा, तर ही टेस्ट होते. आणि ॲक्च्युली कधी केली पाहिजे माहिती आहे का कोणाला? माहिती आहे का?
लग्न झाल्याबरोबर दरवर्षी मुलींनी ही टेस्ट केली पाहिजे. ॲक्च्युली स्त्रीरोग तज्ज्ञ हे सांगत नाहीत, पण डिलिव्हरीच्या वेळेस ही पेशंट आपल्याकडे येते तेव्हा आम्ही भरपूर प्रयत्न केला आहे की गावागावातनं जाऊन डॉक्टर्सना पण शिकवतो की प्लीज he taste तुम्ही करा. आणि I think हा कक्ष जो आहे शिवसेनेचा मेडिकल हे, त्यातून आपण हे कॅम्प्स करायला पाहिजेत. ओके, मंगेश आणि स्वरूप कुठे आहेत? हां, ते कॅम्प्स आपण करू शकतो, पॅप्समियर कॅम्प्स. आणि डेफिनेटली ही mortality rate, breast cancer detection हे आपण करू शकतो आणि त्याचे हे कमी करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या जीवन म्हणजे मी जे 30-35 वर्ष IVF करते, टेस्ट ट्यूब बेबी करते. ॲक्च्युली एक जोडपं माझ्याकडे आलेलं आणि मी म्हटलं तुम्हाला टेस्ट ट्यूब बेबी लागेल, तर ते माझ्याकडे असेच बघायला लागले, मॅडम तुम्ही आम्हाला टेस्ट ट्यूब बेबीमध्ये कशी घालणार, म्हणजे आम्हाला बाळ होणार. तर I think test tube baby म्हणजे शरीराच्या बाहेर आम्ही बाळ तयार करतो. आणि तुम्हाला वाटत असेल फार महागात आहे, फार खर्च होतो, पण हल्ली प्रत्येक गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये IVF centre चालू झाले आहे. आम्ही DY पाटीलमध्ये पण IVF centre चालवतो, I think Sion हॉस्पिटलमध्ये आहे, कामा हॉस्पिटलमध्ये आहे. आणि त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला वाटतं फक्त मोबाईल ही टेक्नॉलॉजी आहे, नाही, पण मोबाईल ही टेक्नॉलॉजी त्रास देऊ शकते, पण टेक्नॉलॉजी मेडिसिनमध्ये जी आलेली आहे, वैद्यकीयमध्ये जी टेक्नॉलॉजी वापरली जाते त्यांनी फार मोठा बदल आणलेला आहे आणि जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण ट्रीट करू शकता. सो I think हे फार महत्त्वाचं आहे. आणि मंगेशला मी रिक्वेस्ट करते की कधीही काही प्रॉब्लेम आला तरी तू एक फोन करू शकतो आणि मी डेफिनेटली तुम्हाला गाईड करू शकते. आणि इतकं बरं वाटतं मराठी माणसात असं उभं राहून बोलायला. माहिती आहे माझं मराठी जरा आता काय करणार, इंग्लिश मीडियम शाळेतून शिकले त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. पण I think तुम्ही फार सुंदर लोक आहात, कारण की तुमचा कणाकणात सेवा लिहिलेली आहे आणि त्याला मी खरंच प्रणाम करते. आणि माझ्या वडिलांना इतकं बरं वाटलं असतं, आज ते कोल्हापूरला आहेत, नाहीतर ते म्हणजे स्वरूपने जेव्हा मला फोन केला तेव्हा मी बिचकले पण नाही, म्हटलं माझे वडील येतात तर मी येणार, कारण मला माहिती आहे त्यांची लेगसी पुढे गेली पाहिजे. Thank you, thank you very much. हो, तर आता मी त्यांना फोन करून डेफिनेटली सांगेन की दादा मी तुमच्या जागी गेलेली आहे आणि मला खरंच तुम्ही एवढा आदर दिला, त्यांच्या जागे बोलवलं, त्याबद्दल मला खरंच म्हणजे मन भरून आलेलं आहे. Thank you, thank you.